राहुल गांधी दोन दिवस कोल्हापूरमध्ये आहेत. आज आणि उद्या त्यांचा हा कोल्हापूर दौरा असणार आहे. कोल्हापुरात आज शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण त्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. निवडणुकीआधी दिल्लीतील नेते महाराष्ट्रात ठाण मांडताना पाहायला मिळतात. भाजपच्या नेत्यांकडून अर्थात केंद्रीय नेत्यांकडून सतत वाऱ्या सुरू आहेतच. इकडे काँग्रेसकडून सुद्धा राहुल गांधी हे आता महाराष्ट्रात येत आहेत. कोल्हापूरमध्ये दोन दिवस ते असतील. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून तपशील घेऊया. शेखर, कशा पद्धतीचं नेमकं नियोजन असेल राहुल गांधींच्या आणि निवडणुकीच्या दृष्टीनं कसं दौऱ्याकडे पाहता येईल?
रिधी, आज सायंकाळी साडेपाच वाजता त्यांचं कोल्हापुरातील विमानतळ या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या ठिकाणाहून विमानतळ ते कसबा बावडापर्यंत त्यांची ही खरं तर ताफा जो आहे तो जाणार आहे.
हम्म
साडेसहा वाजता साधारण हा कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी पार पडणार आहे. कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथं भगवा चौक आहे, त्याच चौकामध्ये सतेज पाटील यांच्या माध्यमातून खरं तर त्यांच्या प्रेरणेतून छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पूर्णाकृती पुतळा जो आहे तो बसवण्याचं नियोजन होतं आणि ते पूर्ण देखील झाले.
हम्म
आज राहुल गांधींच्या हस्ते याचं अनावरण देखील होणार आहे. याची भव्य अशी तयारी देखील करण्यात आलेली आहे. अनेक दिग्गज नेते रिधी या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरती कोल्हापूरमध्ये येत आहेत, ज्यामध्ये अनेक माजी मुख्यमंत्री असू देत, विद्यमान खासदार असू देत, आमदार असू देत, या सगळ्यांची उपस्थिती आज या कोल्हापूरमध्ये असणार आहे.
हम्म निश्चित,
आगामी निवडणुकीच्या माध्यमातून जर बघितलं तर हा दौरा जो आहे तो महत्त्वपूर्ण असणार आहे.
अगदी. हम्म
कोल्हापूर एकीकडे पश्चिम महाराष्ट्रात एक सर्वाधिक आमदार काँग्रेसचे असणारा जिल्हा आहे आणि त्याच जिल्ह्यामध्ये राहुल गांधी यांची दोन दिवसांचा दौरा खरं तर आहे.
हम्म हम्म
आज पुतळ्यांचं अनावरण देखील होणार आहे.
निश्चित. आणि त्याच्यामुळे निश्चित त्यांच्या या दोन दिवसाच्या दौऱ्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असेल. पुढचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.